ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका म्हणजे खूप खोल आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, प्रार्थना.
हो.
अनेकांना प्रार्थनेबद्दल, तिच्या परिणामकारकतेबद्दल प्रश्न पडतात.
अगदी.
म्हणूनच आज आपण श्रीअरविंद यांच्या विचारांवर आधारित प्रार्थनेचे सामर्थ्य आणि स्वरूप यावर जरा सखोल चर्चा करूया.
हो, नक्कीच.
अनेकदा असं वाटतं की प्रार्थना म्हणजे अम, ते बुद्धीला पटत नाही.
हं.
काहीतरी मागणं आणि ते मिळणं हे कसं शक्य आहे? निरर्थक वाटू शकतं.
हो, आणि ही शंका अगदी स्वाभाविक आहे. कारण बघा ना, एकीकडे वैश्विक संकल्पशक्ती आहे.
हा, युनिव्हर्सल will.
हो, ती तिच्या मोठ्या योजनेनुसार काम करते. ती काही आपल्या छोट्या मागण्यांनी लगेच बदलते असं नाही.
बरोबर.
आणि शिवाय जो विश्वातीत ईश्वर आहे, म्हणजे जो सर्वज्ञ आहे,
त्याला तर सगळं माहीतच असणार.
अगदी, त्याला आपल्या प्रार्थनेतून काही नवीन कळणार नाही. आणि हेही खरे आहे की व्यक्तीच्या इच्छा त्या काही विश्व चालवत नाहीत. पण श्रीअरविंद इथे एक वेगळा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की विश्व काही फक्त यांत्रिक नियमांवर चालत नाही.
अच्छा, म्हणजे मग मानवी इच्छा, आकांक्षा, श्रद्धा यांचं काय?
बरोबर, नेमका हाच मुद्दा. श्रीअरविंद सांगतात की विश्वामध्ये, विशेषतः मानवी पातळीवर, अशा काही शक्ती आहेत जिथे आपल्या इच्छा, आकांक्षा आणि श्रद्धेला महत्त्व आहे.
अच्छा.
आणि प्रार्थना म्हणजे काय, तर याच भावनांना, इच्छा, आकांक्षा, श्रद्धा यांना एकाग्र करण्याचा, व्यक्त करण्याचा एक मार्ग, एक विशिष्ट रचना.
म्हणजे फक्त शब्द नाहीत, तर एक प्रकारची आंतरिक जोडणी.
अगदी. प्रार्थनेची रूपं आपल्याला कधीकधी बालिश वाटू शकतात, नाही का? म्हणजे काहीतरी मागणं वगैरे.
पण श्रीअरविंद म्हणतात प्रार्थनेत खरी शक्ती आहे, एक खोल अर्थ आहे.
आणि ही खरी शक्ती कशात आहे?
ती आहे आपली मानवी इच्छा आणि श्रद्धेला त्या ईश्वरी इच्छेशी जोडण्यात. आणि ही ईश्वरी इच्छा म्हणजे काहीतरी जड नियम नाही.
मग ती एका चैतन्य पुरुषाची इच्छा आहे, म्हणजे एक सजीव, प्रतिसाद देणारी शक्ती.
म्हणजे आपण त्या शक्तीशी एक नातं जोडण्याचा प्रयत्न करतोय प्रार्थनेतून.
अगदी, एक जाणीवपूर्वक आणि जिवंत नातं, एक संवाद.
हे खूपच वेगळं आहे पारंपरिक कल्पनेपेक्षा. म्हणजे आपण देवाला काही सांगत नाही किंवा विश्वाचे नियम बदलण्याचा प्रयत्न करत नाही.
नाही, तसं नाही. आपण एका मोठ्या सजीव शक्तीशी जोडले जातोय.
पण मग एक प्रश्न उरतोच की ठीक आहे, जोडणी महत्वाची, पण जर आपण काही मागितलं आणि ते मिळालं नाही, तर मग प्रार्थनेचा उपयोग काय झाला?
हम्म.
फळ काय मिळालं?
हा महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच श्री अरविंद प्रार्थनेच्या खऱ्या मूल्याबद्दल बोलतात. ते म्हणतात की प्रार्थनेचं खरं मूल्य कदाचित मागितलेली गोष्ट मिळण्यात नाहीये.
मग कशात आहे?
ते आहे प्रार्थना करणाऱ्या व्यक्तीमध्ये होणाऱ्या आंतरिक बदलामध्ये.
आंतरिक बदल म्हणजे?
म्हणजे प्रार्थनेमुळे आपली चेतना अधिक शुद्ध होते, आपल्या इच्छा अधिक उन्नत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली वैयक्तिक इच्छा त्या मोठ्या ईश्वरी इच्छेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची अलाइनमेंट साधण्याचा प्रयत्न.
अगदी बरोबर, सुसंवाद साधण्याचा प्रयत्न. हा जो आंतरिक ताळमेळ आहे, ही जुळवणी आहे, हेच प्रार्थनेचं खरं फळ असू शकतं.
म्हणजे बाह्य यश अपयशाच्या पलीकडचं हे फळ आहे.
हो, ती एक आंतरिक स्थिती आहे.
तर मग श्री अरविंद यांच्या विचारानुसार प्रार्थना म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी केलेला व्यवहार नाही किंवा सर्वज्ञ ईश्वराला माहिती देणं पण नाही.
नाही. बरोबर. प्रार्थनेचं सार आहे मानवी चेतनेला त्या दिव्य चेतनेशी जोडण्यात.
हम्म.
तिचं खरं यश कदाचित त्या आंतरिक परिवर्तनात आणि त्या मोठ्या संकल्पशक्तीशी येणाऱ्या सुसंवादात आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.